नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर तालुक्यातील नरंगल येथे. माझ्या पाठीमागचे जे दृश्य आहे ते दृश्य आहे मातीतील कुस्त्याचा जो जंगी सामना या ठिकाणी होतो, त्याच ठिकाणी ही गर्दी आता ओसंडताना आपण पाहत आहात. खरं तर या ठिकाणी नरंगल येथे मी वीरभद्र स्वामी यांच्या यात्रेच्या निमित्तानं या कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही जंगी यात्रेच्या निमित्तानं अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी कुस्त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या माध्यमातून कुस्तीपटूंना एक प्रेरणा मिळावी, त्यांना एक व्यासपीठ मिळावं, कुस्त्याच्या जंगी सामन्यातून प्रेक्षकांनाही सुद्धा आनंद मिळावा, या मागचा अत्यंत महत्त्वाचा उद्देश घेत नरंगलकरांनी या यात्रेमध्ये अशा पद्धतीचा अत्यंत भव्य दिव्य पद्धतीचे या कुस्त्याच्या सामन्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, माइंडलाइट मीडियामध्ये आपलं स्वागत. श्री वीरभद्र स्वामी यात्रेनिमित्त नरंगल बुद्रुक येथे मातीत रंगला कुस्त्यांचा फड. महिला कुस्तीपटू देवयानी माने यांनी पुरुष मल्लाला चारवली धूळ. देगलूर तालुक्यातील नरंगल बुद्रुक येथे भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री वीरभद्र स्वामी यात्रेनिमित्त यंदा गोविंद शंकरराव पाटील यांच्या शेतात काळ्या मातीतील कुस्त्यांचा फड चांगलाच रंगला होता.
या कुस्त्यांच्या फडात पालमचा आबू चाऊस आणि उदगीरचा नीरज वाघमारे यांना प्रथम क्रमांक विभागून देण्यात आला, तर द्वितीय क्रमांक जय चाऊस, तृतीय क्रमांक गजानन जाहूरकर आणि अयूब शेख यांनी पटकावले. यात यवतमाळची महिला कुस्तीपटू देवयानी माने यांनी पुरुष कुस्तीपटूला धूळ चारत उपस्थितांना आश्चर्यचकित केले. काळ्या मातीतील कुस्त्यांच्या फडाचे उद्घाटन उत्कृष्ट कुस्तीपटू तथा देगलूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्रुदेव पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. तर शेवटच्या कुस्तीचं बक्षीस वितरण पोलीस उपनिरीक्षक नरहरी फड यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक मारुती मुंढे म्हणाले की नरंगलकरांनी कुस्तीचे सामने घेत भारतीय खेळाला चालना दिली आहे. कुस्तीपटूंनी केवळ स्पर्धा जिंकण्यापुरतं मर्यादित न राहता राज्य, देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं नाव उज्ज्वल करावं, असं त्यांनी सांगितलं. दरम्यान ही स्पर्धा दुपारी 12 ते सायंकाळी 7:30च्या दरम्यान घेण्यात आली. या स्पर्धेत अतिशय चांगल्या कुस्तीपटूने सहभाग घेतला होता. यावेळी ही स्पर्धा अत्यंत चुरशीची झाली. अंतिम कुस्ती पालमचा अबू चाऊस आणि उदगीरचा नीरज वाघमारे यांच्यात कुस्ती रंगली. ही लढत अत्यंत चुरशीची होती. शेवटी पंचांच्या निर्णयानुसार शेवटची कुस्ती विभागून देण्यात आली. तर या स्पर्धेत यवतमाळहून आलेली महिला कुस्तीपटू देवयानी माने हिने पुरुष कुस्तीपटूला धूळ चारीत अवघ्या 2 मिनिटात विजयावर शिक्कामोर्तब केला. मागील 2 वर्षापासून नरंगल बुद्रुक येथे बंद पडलेल्या कुस्त्यांच्या फडाला गावकऱ्यांच्या माध्यमातून पुन्हा चालू करण्यात आलं. या फडासाठी गावातील तरुणांबरोबरच पंचक्रोशीतील लोकांनीही सहकार्य आणि मदत केली. तर महाराष्ट्रातील दर्जेदार कुस्तीपटूंनी सहभाग नोंदवीत चालना दिली. यांना महाराष्ट्रातील उदगीर, लातूर, नळेगाव, पुसद, यवतमाळ, संभाजीनगर, कुर्डुवाडी, सोलापूर, पुणे, हिंगोली, मुखेड या ठिकाणांसह तेलंगणा आणि कर्नाटक राज्यातील कुस्तीपटूंनी सहभाग नोंदविला. तर कुस्त्यांच्या फडासाठी वीरभद्र शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय नरंगलचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी शंकरराव गोविंदराव पाटील यांच्या स्मरणार्थ 14,051 रुपये, कैलासवासी इरवंतराव लिंगप्पा पाटील यांच्या स्मरणार्थ 11,000 रुपये, कैलासवासी मोहम्मद नवाज पोलीस पटेल यांच्या स्मरणार्थ 5,100 रुपये, कैलासवासी गणपतराव राजप्पा पाटील यांच्या स्मरणार्थ 5,001 रुपया, कैलासवासी रंजिता मधुकर पाटील यांच्या स्मरणार्थ 5001 रुपये, तसेच श्री शंकर शिवलिंगराव मेहत्रे तमलूरकर यांच्यातर्फे 11,551 रुपये, श्री भूमन्ना नरसिंग गाडगे शहापूरकर यांच्यातर्फे 7,000 रुपये, श्री डॉक्टर आनंद नरंगलकर यांच्यातर्फे 5,000 रुपये, श्री सतीश तारांकात पाटील यांच्याकडून 5,000 रुपये, श्री राजेंद्र मडगिलकर यांच्यातर्फे 5,000 रुपये, श्री रामराव विठ्ठलराव वाघमारे नंदूरकर यांच्यातर्फे 5,000 रुपये, श्री प्राध्यापक नरेंद्रकुमार विठ्ठलराव वणजे तमलूरकर कथातर्फे 5,000 रुपये, तलाठी श्री संतोष राजप्पा पाटील यांच्यातर्फे 5,000 रुपये, सरपंच शोभा अरविंद करणे यांच्यातर्फे 5,000 रुपये, श्री गजानन रामराव तंबाके यांच्यातर्फे 5,000 रुपये देणगी देण्यात आली. तर यांच्यासह अनेकांनी मदतीचा हात पुढे केला. ही स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडली. या कुस्ती समिती मंडळाचे अध्यक्ष मारुती भीमराव पाटील, उपाध्यक्ष रामुलू कोरटे व रफिक पटेल, सचिव दत्तात्रय कंदलवार, दिलीप गायकवाड, सहसचिव ज्ञानेश्वर म्याकलवार, नरसिंग करे, कोषाध्यक्ष नरेश करणे, संतोष नल्लामडगे, कार्याध्यक्ष सायलू सुरावार, नागनाथ कराडे, कार्याध्यक्ष अंबादास कराडे, विजय कंदलवार, राजू शंकरराव पाटील, माजी सरपंच यशवंत शंकरराव पाटील, व्यंकट शंकरराव पाटील, गोविंद शंकरराव पाटील, अशोकराव गोपछेडे, ॲडव्होकेट रवींद्र पाटील, संतोष पाटील, कैलास हसनाळे, अंबादास पाटील, ॲडव्होकेट संजय देशमुख, देवेंद्र कराडे, व्यंकटराव पाटील, बालाजी पाटील, प्रकाश करणे, आनंद कराडे, खाजामिया शेख, राम सिद्धप्पा पाटील, यादव कराडे, यादव कांबळे, काशीनाथ आप्पा स्वामी, मिलिंद वनजे, व्यंकटराव पाटील, माधव करणे, गंगाधर कुराडे, राजू पाटील, जगदीश कुराडे, हुल्लाची भालके, जगदीश कराडे, राजू पाटील, संतोष पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तर या स्पर्धेचं सूत्रसंचालन शाहीर माणिक कोकले आणि उत्तम वंजे यांनी केले. तर पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्रुदेव पवार, पोलीस उपनिरीक्षक नरहरी फड, उपनिरीक्षक महाजन मैसलवाड, पोलीस जमादार मोहन कणकवले, पोलीस जमादार बालाजी पुरी, पोलीस हवालदार कृष्णा तलवारे, police constable Namdev Wanare, police constable Vishal Atkore, police constable Baliram Ghule आदींनी शांततेत पार पडण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light मीडिया.
नरंगल वासियांचं अभिनंदन आणि स्वागत करतोय. ह्या आपल्या भारतीय खेळाला आपण प्राधान्य देत आहोत, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद मानतोय.
आज आपल्याला हे जे काही मैदानी आणि इंडिव्हिज्युअल गेम आहेत यांच्यामध्ये भरपूर मोठा वाव आहे, जे की ऑलिम्पिकच्या मोठ्या स्पर्धेमध्ये आपले मुलं, स्वतःची मुलं पार्टिसिपेट करून आपल्या देशाचं नाव कसे कमावतील यासाठी एक नरंगल या गावाने एक मोठ्या प्रमाणात चांगलं पाऊल उचललेलं आहे. त्याबद्दल पुनश्च मी एक पंच कमिटीचे अभिनंदन करतोय.
आज आपण देगलूर तालुक्यातील नरंगल येथे या कुस्तीच्या फडामध्ये शेवटची कुस्ती खेळात आणि तुम्हाला काय अनुभव आले, काय सांगा याबद्दल?
काय नाही, लोकांना मला फोन केलता, मी कुर्डवाडीनं आलोय फक्त ह्यांच्या बोलण्यावर की बाबा ह्यांच्या प्रेमामुळं गेल्या वर्षी पण आलतो, गेल्या वर्षी पण बोलिल आणि ह्या वर्षी पण बोलिल आलो, चांगल्या कुस्त्या झाले आणि माझ्या संघच्या पोरानं माझ्याबरोबर खेळताना पुरी म्हणला बाबा याला इनाम देऊन टाका आणि गाववाल्यानं असं दिलं, निर्णय दिला.
तुम्ही कधीपासून तयारी करता, काय सांगता तुम्ही?
मी 2018 पासून पैलवानची तयारी करतोय.
काय सांगता की जे तरुण या खेळामध्ये येण्यासाठी तयारी करतात किंवा इच्छा आहे अशा नवतरुणाला काय सांगता?
काय नाही, कुस्ती मेहनत करायला पाहिजे, खुराक खायला पाहिजे, पैलवानकीत भरपूर पैसा आहे, नाव पण आहे आणि शरीर संपत्ती पण भेटू शकते.
आज आपल्या गावामध्ये आपल्या सर्वांच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं कुस्त्यांचा फड रंगलेला होता आणि 12 वाजल्यापासून ते जवळपास 7 वाजेपर्यंत या कुस्त्या रंगलेल्या आहेत. काय सांगाल, कसा अनुभव आला, काय सांगताय?
हे कुस्त्या सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने आणि कुस्ती समितीच्या सहकार्याने आणि गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या आणि कर्मचारी इथल्या वर्गाच्या सर्व सहकार्यामुळे हे कुस्त्या एवढे जंगी घडलेत या गावामध्ये, नरंगल नगरीमध्ये.
खरं तर यापूर्वीही आपण अनेक वेळेस या स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे, परंतु यावेळेस वेगळे असं काय नाही आहे की जे चांगले कुस्तीपटू या ठिकाणी आलेले आहेत?
वेगळे असं काही नाही, दरवर्षी वेगळं काहीतरी बघायला भेटेल नरंगल नगरीमध्ये. दरवर्षीप्रमाणे काही बदल होत राहील कुस्ती कमिटीकडून.
या दर्जेदार जे कुस्तीपटू आलेले आहेत त्यातली प्रेरणा म्हणून येणाऱ्या काळात आपल्या भागामध्ये कुस्तीपटू तयार होते, काय सांगाल?
आता नरंगल नगरीमध्ये कसं आहे, त्या कुस्ती एवढे मोठे कुस्त्या आहेत, प्रत्येक घरी एक तर पहिलवान असं व्हायला पाहिजे या आदर्श घेऊन कुस्तीचं. या कारणामुळे तर आम्ही सर्व गावकऱ्याने हे कुस्ती बंद पडले होते, आम्ही चालू ठेवल्या, चालू केल्या. 2 वर्षापासून असे जंगी कुस्त्या चालू आहेत आणि पुढे पण चालू ठेवू.
एक या कमिटीचा आयोजक किंवा एक अध्यक्ष म्हणून या अध्यक्ष नात्याने आपण काय सांगता?
अध्यक्ष म्हणता येणार सर्व कुस्ती कमिटी आणि गावातले पोलीस पाटील असू दे, गावातले सर्व प्रतिष्ठित आणि कर्मचारी या सर्वांच्या सहकार्यामुळे कुस्त्या पार पडल्या.
पोलीस प्रशासनाचेही महत्वाचे योगदान होतं, काय सांगता?
पोलीस प्रशासन एक नंबर आम्हाला सहकार्य केले, त्यांचं आम्ही आभारी आहोत.
खरं तर कुस्त्याच्या फडाचा पंच होणे खूप अवघड बाब असते, तरीसुद्धा आपण ही महत्त्वाची भूमिका बजावलेला आहात. तुमच्यासह अनेकांनी सुद्धा या भूमिकेसह निर्णय दिलेला आहे. तर आपण काय सांगाल की एक पंच म्हणून हे सर्व या कुस्त्याच्या सामन्यामध्ये आपण काम करताना कसा अनुभव आला तुम्हाला?
पंचक्रोशीतील लोकांचा उत्साह बघून आम्हाला कितीही त्रास झाला, काही लोक गावगाड्यामध्ये काही लोक असतात, थोडंफार गोंधळ होते, पण इथली नरंगलची जनता एवढं म्हणजे एवढी चांगल्या बुद्धीचे लोक आहेत की काही गोंधळ वगैरे झालं नाही आणि चांगल्या पैलवानाचा चांगला निर्णय देण्यासाठी मला म्हणजे चांगलं उत्साहित वाटलं त्याबद्दल.
एकूणच खरं तर ही अतिशय जास्त वेळ चाललेली स्पर्धा होती. एकूणच कुस्त्याची ही जंगी सामने होते. काय सांगाल की असा अनुभव सहजासहजी कुठेही येत नाही. एक 2-4 तास चालतात, परंतु 12 वाजल्यापासून सलग 7 वाजेपर्यंत हा अनुभव आलेला आहे. कसा वाटतो हा अनुभव?
पंचक्रोशीतील लोकांच्या आशीर्वादाने आणि आमच्या वीरभद्र स्वामीच्या आशीर्वादाने आणि गावातील चांगला कर्मचारी वर्ग किंवा आमच्या प्रतिष्ठित व्यक्ती, तेच आमचे राजू पाटील, या सगळ्यांच्या सहकार्यानं, आमचे अध्यक्ष असेल बबलू पाटील, पोलीस पाटील, या सगळ्याच्या सहकार्यानं आम्हाला एक प्रेरणा भेटलं बुवा गावात काहीतरी वेगळं करावं आणि थोडंफार त्रास सार्वजनिक कामात आपण काम करत असताना थोडंफार त्रास होतो, ते सहन करावंच लागते. आम्ही बी कुस्ती क्षेत्रातले असल्यामुळं आम्हाला त्याचं काही हे वाटत नाही, उलट आम्हाला आनंदच वाटतो.
मी पोलीस पाटील नरंगल. हे कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याचं म्हणजे मेन हेतू आम्हाला एक 2 वर्षा पहिलं कुस्ती आमचे बंद झाले होते, पण एक 2 वर्षापूर्वी असंच आम्हाला खंत वाटली. 4 तरुण मुलं आम्ही म्हणजे सगळे जर एकत्र बसून एक निर्णय घेतला ती जंगी कुस्ती करायची. त्यामुळं गेल्या वर्षी आम्ही बबलू पाटील माझ्या नेतृत्वाखाली असंच एक बैठक घेऊन कुस्तीचं नियोजन केलं. पण गेल्या वर्षी थोडं काही आम्हाला कमी वाटलं, पण ते कमी आम्ही यावर्षी बरोबर दूर केलो. काही गोष्टी लाईट नव्हती, काही नव्हते. आणि या कुस्तीच्या याच्यामध्ये आम्हाला पोलीस प्रशासनातील मुंडे साहेब ते स्वतः उत्कृष्ट कुस्तीपटू आहेत, त्यांचं एवढं सहकार्य लाभलं की त्यांच्यामुळे कुठलाच गोंधळ झाला नाही. त्यामुळे त्यांचे विशेष आभार. आणि सर्वांना अजून सांगितलं होतं की काही गोष्टी जर यावर्षी कमी राहिल्या असेल तर याच्यापेक्षा पुढच्या वर्षी एकदम जंगी कुस्ती आयोजित करण्याचं आमचं नियोजन आहे.